आज आपण सुंदरकांडातला 52वा सर्ग वाचूया. पुरुषसिंह रघुनंदना, तुमच्याविषयी देवी सीतेला स्नेह आणि सौहार्द वाटतं, कारण माझा सत्कार केल्यावर मी जाण्यासाठी उतावीळ झालो होतो तेव्हा ती मला उद्देशून पुनरुक्ती करीत म्हणाली, पवनकुमार, तू दशरथ नंदन भगवान श्रीरामांना अनेक प्रकारे समजाव. अशा गोष्टी सांग की ज्यामुळं ते समरांगणात लवकरच रावणाचा वध करून मला प्राप्त करून घेतील. शत्रुदमन करणाऱ्या वीरा, जर तू योग्य वाटत असेल तर तिथं एखाद्या गुप्तस्थानी एक दिवस थांब. आज विश्रांती घेऊन उद्या सकाळी इथून प्रस्थान ठेव. वानरा, तुझ्या सान्निध्यात मला मंदभागिनीला या शोकविपाकापासून थोडीशी तरी सुटका झाल्यासारखं वाटेल. तू पराक्रमी वीर आहेस. जेव्हा तू परतून येण्यासाठी म्हणून तू इथून निघून जाशील तेव्हा माझ्या प्राणांसाठी देखील संदेह उपस्थित होईल, यात शंका नाही. तू दृष्टीस न पडल्यामुळं होणारा शोक, दुःखावर दुःख झालेल्यामुळं पराभूत झालेल्या आणि दुर्गतीच्या फेऱ्यात सापडलेल्या या दुःखिनीला आणखीनच संतप्त करत राहील. वीर वानरराज, माझ्यासमोर एक मोठीच महान संदेह उभा ठाकला आहे. तू ज्यांचा सहाय्यक आहेस ते दोन राजकुमार श्रीराम आणि लक्ष्मण हा अपार सागर कसा पार करतील? वानरांची आणि अस्वलांची मदत लाभली तरी त्यांना ते कसं जमेल? त्या वानर अस्वलांच्या सेनाही सागर पार करून या तीरावर कशा पोहोचतील? निष्पाप पवनकुमारा, तीन भूतातच हा समुद्र लंघण्याची शक्ती प्रत्ययास आलेली आहे. विनतानंदन गरुड, वायुदेव आणि तू हे तिघेच या कामी समर्थ आहेत. वीरा, जेव्हा अशा प्रकारे हे कार्य साधणं दुष्कर झालेलं आहे तेव्हा याच्या सिद्धीसाठी तुला कोणता उपाय दृष्टोत्पत्तीस येतो ते सांग. कार्यसिद्धीचे उपाय जाणणारा तू श्रेष्ठ आहेस, तेव्हा माझ्या शंकेचं निरसन कर. कपिश्रेष्ठा, विपक्षी वीरांचा नाश करण्यास तू समर्थ आहेस. या कार्याच्या सिद्धीसाठी तू एकटा देखील पुष्कळ आहेस, यात शंकाच नाही. तथापि तुझ्या बलाचा हा उद्रेक यशाचं माप तुझ्या पदरात घालील, श्रीरामांच्या नाही. जर श्रीराम आपल्या संपूर्ण सेनेसह इथे आले, युद्धात रावणाला त्यांनी मारलं आणि विजयी होऊन मला आपल्या पुरीला ते घेऊन गेले तर ते त्यांच्यासाठी यशोवृद्धी करणारं ठरेल. राक्षस रावणानं वीरवर भगवान श्रीरामांच्या भीतीमुळे त्यांच्यासमोर जाण्याचं धाडस केलं नाही. कपटानं वनातून माझं अपहरण केलं, मात्र रघुनाथांनी अशा प्रकारे मला प्राप्त करून घेऊ नये रावणाला मारून विजयी होऊन त्यांनी मला घेऊन जावं. शत्रुसेनेचा संहार करणारे ककुत्स्थ कुलभूषण श्रीराम जर आपल्या सैनिकांसह लंका पादाक्रांत करून मला आपल्या समवेत घेऊन गेले तर तो त्यांना साजेसा पराक्रम होईल. महात्मा श्रीराम संग्रामात शौर्य प्रकट करणारे आहेत, तेव्हा ज्या प्रकारे त्यांना अनुरूप असा पराक्रम होऊ शकेल असेच उपाय तू योज. सीतादेवीचं ते साभिप्राय, विनयशील आणि सहेतुक वचन मी ऐकलं. मग शेवटी मी तिची समजूत घालण्याच्या उद्देशानं म्हणालो, देवी, वानरांच्या आणि अस्वलांच्या सेनेचा स्वामी कपिश्रेष्ठ सुग्रीव मोठा शक्तिशाली आहे. तुझा उद्धार करण्यासाठी त्यानं दृढनिश्चय केलेला आहे. त्याच्या पदरी पराक्रमी, शक्तिशाली आणि महाबली वानर आहेत. ते मनसंकल्पासारखे तीव्र गतीनं जाऊ शकतात. ते सारेच्या सारे त्याच्या आज्ञेच्या अधीन आहेत. खाली वर आणि इकडं तिकडं त्यांच्या गतीला प्रत्यवाय नाही. ते अमित तेजस्वी वानर मोठ्यात मोठं कार्य येऊन पडलं तरी कधीही हताश होत नाहीत. वायुमार्गाचं अनुसरण करणाऱ्या त्या महाभाग बलवान वानरांनी अनेक वेळा या पृथ्वीची परिक्रमा केलेली आहे. त्यांच्यात तुझ्यापेक्षा, माझ्यापेक्षा वरचढ तसेच माझ्या इतके शक्तिशाली असे अनेक वानर आहेत. सुग्रीवाच्या पदरी कुणी असा वानर नाही की जो माझ्यापेक्षा कुठल्याही गोष्टीत कनिष्ठ आहे. ज्या अर्थी मी इथं येऊ शकलो त्या अर्थी त्या महाबली वानरांच्या इथं येण्यात संदेह तो कोणता? दूत किंवा निरोपे म्हणून तेच लोक पाठविले जातात की जे कनिष्ठ श्रेणीचे असतात. उच्च श्रेणीचे लोक दूत म्हणून पाठविले जात नाहीत, हे तर तुला ठाऊकच आहे. तेव्हा देवी, आता संताप करण्याची आवश्यकताच उरलेली नाही. तुझ्या मनातलं दुःख आता दूर व्हावं. ते वानरयूथपती एकाच उड्डाणात लंकेत येऊन पोहोचतील. महाभागे, ते पुरुषसिंह श्रीराम आणि लक्ष्मणही उदयाचलावर होणाऱ्या सूर्यचंद्राप्रमाणे माझ्या पाठीवर बसून तुझ्यापाशी येऊन पोहोचतील. लवकरच तुला दिसेल की सिंहाप्रमाणे पराक्रमी शत्रुनाशक श्रीराम आणि लक्ष्मण हातात धनुष्य घेऊन लंकेच्या द्वारापाशी येऊन पोहोचलेले आहेत. नख आणि दाढा हीच ज्यांची आयुधं आहेत, वाघ सिंहाप्रमाणे जे पराक्रमी आहेत, तसंच मोठमोठ्या गजराजांप्रमाणे ज्यांची काया विशाल आहे त्या वीर वानरांना तू लवकरच इथं जमा झालेले पाहशील. लंकेमधील मलय पर्वताच्या शिखरावर पहाड आणि मेघ यांच्यासारखे विशालकाय असे प्रमुख प्रमुख वानर येऊन गर्जना करतील आणि तू लवकरच त्यांचा सिंहनाद ऐकशील. तुला लवकरच हे पाहण्याचं भाग्य प्राप्त होईल की शत्रूंचं दमन करणारे श्री रघुनाथ वनवासाचा कालावधी पुरा करून तुझ्यासह अयोध्येला जातील आणि राज्यावर अभिषिक्त होतील. तुमच्या आत्यंतिक शोकानं पीडित झाल्यामुळं देखील जिच्या वाणीत कधी दीनपणा आलेला नाही त्या मिथिलेश कुमारीला जेव्हा मी प्रिय आणि मंगल वचन उच्चारून सांत्वन करून प्रसन्न केलं तेव्हा तिच्या मनाला काहीशी शांतता लाभली. इथे 52वा सर्ग पूर्ण झाला आणि हे सुंदरकांडही इथे समाप्त झालेलं आहे. आता आपण पुढे जे वाचणार आहोत ते युद्धकांड, त्याची थोडीशी रूपरेखा पाहूया. सुंदरकांडाच्या अखेरीस हनुमानाने लंकेत जाऊन सीतेची भेट घेतल्याचा वृत्तांत आला आहे. हनुमानाने लंकादहनासारखे पराक्रम करून सर्व राक्षसांना आपले सामर्थ्य दाखविले. सीतेचा चुडामणी व ओळखीच्या काही बाबी घेऊन हनुमान परत समुद्र उल्लंघून जांबवान आणि अंगद इत्यादी सुहृदांना भेटला. आपल्या लंका यात्रेचा सर्व वृत्तांत त्याने आपल्या सहकाऱ्यांना ऐकविला. वानर प्रमुखांनी लंकेवर आक्रमण करण्याचा विचार केला, परंतु हनुमानाने सीतेची सविस्तर वार्ता किष्किंधेस जाऊन श्रीरामांना ऐकवली. त्याने श्रीरामांना सीतेचा संदेशही निवेदन केला. आता इथून पुढे यानंतर युद्धकांडाला प्रारंभ झालेला आहे. हनुमानाचे स्वागत करून श्रीराम समुद्र उल्लंघून कसे जावे याच्या चिंतेत होते. सुग्रीवाशीही त्यांनी चर्चा केली. हनुमानाने लंकेची सर्व परिस्थिती त्यांना समजावून सांगितली. श्रीरामादिकांनी समुद्र पार करण्याच्या हेतूने त्याच्या किनाऱ्यावर तळ ठोकला. इकडे रावणानेही येणारे संकट ओळखून आपल्या मित्रांशी विचारविनिमय केला. रावण व इंद्रजीत यांचा रामावर विजय मिळवण्याचा निश्चय झाला. बिभीषणाने श्रीराम अजिंक्य असल्याचे रावणास सांगितले. सीता श्रीरामांना परत सन्मानपूर्वक द्यावी असे त्याने रावणाला सुचविले. परंतु रावणाने बिभीषणाचा तिरस्कार केला आणि श्रीरामांकडे त्याचा कल स्वाभाविकपणेच वाढला. श्रीरामांच्या चरणांचा त्याने आश्रय घेतला. रावणाचा वध करून बिभीषणाला लंकेचे राज्य देण्याचा विचार श्रीरामांनी केला. श्रीरामचंद्रांचा मुक्काम समुद्राच्या तटावर असताना सेतुबंधनाचा विचार झाला. नल नावाच्या स्थापत्यविशारदाने 100 योजने लांबीचा पूल निर्माण केल्यावर सर्व वानर सैन्यांचे लंकेत आगमन झाले. सैन्याची व्यूह व्यूहबद्ध रचना झाली. एकमेकांनी एकमेकांच्या सैन्याच्या सामर्थ्याचा अंदाज घेतला. सीतेला मोह पाडण्यासाठी मायारचित श्रीरामांचे कापलेले शिर तिच्यासमोर टाकण्याचा प्रयत्न झाला. रामचंद्र मरण पावल्याचे समजून सीतेने विलाप सुरू केला आणि सरमाने रावणाच्या मायेचे स्वरूप स्पष्ट करून सीतेचे सांत्वन केले. रावण व श्रीराम यांच्यात समझोता करण्याचेही थोडेफार प्रयत्न झाले. बिभीषणाने श्रीरामांना रावणाने केलेल्या लंकेच्या रक्षणाच्या प्रयत्नांची माहिती दिली. श्रीरामांनी लंकेच्या विभिन्न द्वारांवर आक्रमण करण्यासाठी सेनापतींची नियुक्ती केली. रावणाच्या आज्ञेने राक्षसिणींनी सीतेस युद्धभूमीवर आणून श्रीराम व लक्ष्मण यांचे मूर्छित अवस्थेत दर्शन घडवले. सीता दुःखी कष्टी होऊन रडू लागली. सीतेला त्रिजटेने समजाविले. श्रीराम लक्ष्मण सावध होतील असा विश्वास तिने व्यक्त केला. श्रीराम बंधनमुक्त झाल्याचे समजून रावण चिंतित झाला व त्याने धूम्राक्षाला युद्धभूमीवर पाठविले. यानंतर युद्धभूमीवर प्रहस्त आला. नीलाने या प्रहस्ताचाही वध केला. हे पाहून दुःखी झालेल्या रावणाने स्वतः युद्धभूमीवर जाण्याचा विचार केला. रावणाच्या प्रहाराने सुग्रीव बेशुद्ध झाला. श्रीरामांकडून पराभव पाहून रावण परत लंकेत आला. रावणाच्या आज्ञेने झोपी गेलेला कुंभकर्ण जागा झाला. त्याला पाहून वानरांना भीती वाटली. कुंभकर्णाला रावणाने शत्रुसेनेच्या विनाशासाठी प्रेरित केले. कुंभकर्णाचा वध झाला असे पाहून रावणाने खूप शोक केला. रावणाचे पुत्र बंधू यांनी युद्धाची तयारी केली. अंगदाने नरांतकाचा वध केला. हनुमानाने देवांतकाचा त्रिशिराचा वध केला. नीलाने महोदराचा व वृषभाने महापार्श्वचा वध केला. लक्ष्मणाने अतिकायाचा वध केला. या सर्व घटनांमुळे रावण अधिकच चिंताग्रस्त झाला. नंतर इंद्रजिताच्या बाणास्त्राने श्रीराम लक्ष्मण यांच्यासहित वानरही मूर्छित झाले. हनुमान दिव्य औषधी आणण्यासाठी हिमालयाकडे गेला. तेथील एक पर्वत शिखरच त्याने उचलून आणले. ह्या सर्व गोष्टी आता इथून पुढे या युद्धकांडात आपण वाचणार आहोत. उद्या आपण युद्धकांड वाचायला सुरू करूया आणि पुढे 53वा भाग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.